नमस्कार, मी लक्ष्मीकांत रुईकर, न्यूज अँड व्ह्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनामागची स्क्रिप्ट नेमकी कुणाची होती? जरांगे पाटील यांनी जे आंदोलन केलं आणि त्या माध्यमातून राज्यामध्ये अनेक ठिकाणी जो हिंसाचार घडला त्या सगळ्या प्रकरणाची आणि या एकूणच आंदोलनाची आता एस आय टी मार्फत चौकशी होणार आहे. विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी सरकारला तसे निर्देश दिले. वास्तविक पाहता या मुद्द्यावर खूप उशीर झाला असं म्हणायला हरकत नाही, कारण जेव्हा बीडमध्ये आमदार संदीप क्षीरसागर आणि माजलगावमध्ये आमदार प्रकाश सोळंके यांच्या घरासहित सर्वच राजकीय पक्षांच्या कार्यकर्त्यांचे घरं आणि दुकानं, कार्यालय, हॉटेल जाळण्यात आली होती, तेव्हाच या सगळ्या आंदोलनामागची नेमकी ताकद कोण आहे आणि या आंदोलनाला रसद कोण पुरवतंय याची एस आय टी मार्फत चौकशी होणं गरजेचं होतं. अगदी तेव्हा देखील विधानसभेमध्ये जाळपोळ प्रकरणाची एस आय टी मार्फत चौकशी केली जाईल अशी घोषणा स्वतः देवेंद्र फडणवीस यांनी केली होती, मात्र ते कदाचित ती विसरून गेले. पण आता जेव्हा जरांगे पाटलांनी देवेंद्र फडणवीसांची आयमाय उद्धरली, त्यांना एकेरी भाषेत सुनावलं, त्यांच्या नावाने शिव्यांची लाखोली वाहिली, त्यानंतर भाजपमधील असोत, शिवसेनेतील असोत किंवा राष्ट्रवादी काँग्रेसमधील असोत, सर्वच पक्षाच्या आमदारांनी, मंत्र्यांनी, विरोधी पक्षासहित सगळ्यांनीच या घटनेबद्दल तीव्र शब्दात नापसंती व्यक्त करत या सगळ्या प्रकरणाची चौकशी करण्याची मागणी केली आणि आता सरकारनं देखील ते जाहीर केलं आहे. खरोखरच म्हणजे प्रश्न पडण्यासारखेच आहेत की मनोज जरांगेंसारखा एक अतिशय सर्वसामान्य शेतकरी कुटुंबात जन्मलेला मुलगा एवढं मोठं आंदोलन उभा करू शकतो का? ते आंदोलन उभा राहिल्यानंतर म्हणजे मनोज जरांगे यांनी यापूर्वी देखील आंदोलनं केली आहेत, नव्वद नव्वद दिवसाचं साष्ट पिंपळगाव सारख्या ठिकाणी आंदोलन केले, पण त्याला तेवढी प्रसिद्धी किंवा त्याला तेवढं कव्हरेज अथवा त्याला तेवढी रसद आतापर्यंत पुरवली गेली नव्हती आणि त्यामुळं ते आंदोलन कुठं झालं कुठं नाही हे लक्षात देखील आलं नाही. पण यंदाचं आंदोलन हे कायम लक्षात राहिलं, म्हणजे देशभरात या आंदोलनाची चर्चा झाली. का झाली? मनोज जरांगे यांच्या आंदोलनादरम्यान एक सप्टेंबरला जो पोलिसांकडून लाठी हल्ला झाला, लाठीचार्ज झाला, त्यामध्ये मोठ्या प्रमाणात महिला, लहान मुलं, वृद्ध, तरुण हे जखमी झाले आणि त्या मुद्द्याचं राजकारण करत स्वतः शरद पवार असतील, आमदार रोहित पवार असतील, उद्धव ठाकरे, राज ठाकरे यांच्यापासून सगळे विरोधी पक्ष आणि सत्ताधाऱ्यांमधील देखील लोक त्या ठिकाणी जाऊन भेटी देऊन आले.
या घटनेचा एवढा दूरगामी परिणाम महाराष्ट्रात झाला की हे आंदोलन हायलाईट झालं. मीडियाच्या प्रत्येक फ्रंट पेजवर जरांगे पाटलांची बातमी दिसू लागली. जरांगे पाटलांना देखील हेच हवं होतं. जरांगे पाटलांनी मग वाटेल ती बडबड सुरू केली. फडणवीसांचा एकेरी भाषेत तेव्हापासूनच उल्लेख केला. फडणवीसामुळेच त्याच्या पोलिसांनी लाठी हल्ला केला, आम्हाला गोळ्या घालून मारण्याचा त्यांचा हेतू होता, आमच्या मायमावल्यांना त्यांनी मारून टाकायचं होतं वगैरे वगैरे भाषा त्यांनी सुरू केली. फडणवीसांनी जर का येऊ केलं नाही तर आम्ही असं करू, फडणवीसांना दाखवून देऊ, फडणवीसांना हे करू, फडणवीसांना ते करू. ही जी टोकाची आणि अरेरावीची भाषा होती ही तेव्हापासून मनोज जरांगे बोलत होते. मात्र सरकार शांतपणे हा मुद्दा हाताळण्याचा प्रयत्न करत होतं. प्रत्येक वेळी कुठलाही मंत्री जाओ, कुठलाही अधिकारी जाओ, कुठलाही पदाधिकारी जाओ, एखादा आमदार जाओ, प्रत्येकाला मनोज जरांगे यांच्या बोलण्यातून एक दर्पोक्ती दिसून येत होती, जाणवत होती किंवा एक मस्तवालपणा जाणवत होता. फक्त समाज सोबत आहे म्हणून सगळे शांत होते. मनोज जरांगे यांची मागणी जरी रास्त असली तरी ती मागण्यासाठीची त्यांची भाषा ही अयोग्य अशीच होती. म्हणजे आठ पंधरा दिवसापूर्वी संभाजीनगर विभागाचे विभागीय आयुक्त मधुकर राजे आर्दड हे त्यांच्या शेजारी बसलेले असताना त्यांनी सरकारची आयमाय उद्धारली, अधिकाऱ्यांची आयमाय उद्धारली, मंत्र्यांची आयमाय उद्धारली. बरं, हे कशासाठी? त्याच्यातून काय साध्य होणार होतं? आणि नंतर ते असं बोलून गेले की माझ्या डोळ्यावर झापड होती, औषधाची ग्लानी होती म्हणून मी बोललो असेल. ठीक आहे, ते मान्य केलं, सरकारने देखील ते मान्य केलं. पण त्यांनी रविवारी जो काही तमाशा घातला ना तो जागेपणी आणि जाणतेपणी घातला. त्यांनी अक्षरशः देवेंद्र फडणवीस यांचा एकेरी उल्लेख केला, त्यांना शिव्यांची लाखोली वाहिली, अगदी असंसदीय भाषा वापरली, जी भाषा कदापिही सहन केली जाऊ शकत नाही आणि कुठलाही आंदोलक, कुठलाही जो माणूस आहे तो ही भाषा वापरू शकत नाही, अशी भाषा जरांगे पाटलांनी वापरली. त्यानंतर महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पक्षाकडून, शिवसेनेकडून, राष्ट्रवादीच्या अजित पवार गटाकडून, सगळ्यांकडूनच या घटनेचा, या भाषेचा, या सगळ्या प्रकाराचा निषेध केला गेला. आणि आता सरकारनं या सगळ्या प्रकरणामध्ये एस आय टीची स्थापना केलेली आहे. देवेंद्र फडणवीस हे ब्राह्मण आहेत म्हणून त्यांना टार्गेट केलं जात होतं, हे पहिल्या दिवसापासूनच दिसत होतं. पण मनोज जरांगेंच्या खांद्यावर बंदूक ठेवून नेमकं हे षडयंत्र कोण करतंय हे आता हळूहळू समोर येईल. आणि कुणाच्या कारखान्यावर बैठका झाल्या, कोण जरांगेंना घरी घेऊन गेलं होतं, जरांगेंच्या घरी कोण गेलं होतं, त्यांना एवढ्या मोठ्या प्रमाणात रसद कशी पुरवली गेली, या सगळ्या गोष्टी आता हळूहळू बाहेर येतील असं स्वतः उपमुख्यमंत्री तथा गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलंय. आणि खरोखरच या सगळ्या प्रकरणाची एस I T मार्फत एकदा चौकशी व्हायलाच पाहिजे. म्हणजे एखादं आंदोलन ज्या मागणीसाठी होतं त्याच मागणीसाठी सत्तावन्न अठ्ठावन्न मोर्चे निघतात. महाराष्ट्राच्या कायदा आणि सुव्यवस्थेला कुठेही गालबोट लागत नाही. अत्यंत शांतपणे, अत्यंत संयमानं लाखो लोक रस्त्यावर उतरतात, आपली मागणी मांडतात. आणि दुसरीकडं एक आंदोलन उभं असं राहतं की त्या आंदोलनामध्ये लाठी हल्ला केला जातो पोलिसांकडून आणि त्यानंतर आंदोलकांची भाषा ही मगरुरीची सुरू होते, आंदोलकांची भाषा ही सरकारला गुडघ्यावर आणण्याची सुरू होते, आंदोलकांची भाषा ही सरकारबरोबर आरेरावीची होते आणि सरकार देखील शांतपणे ते सगळं सहन करतं. पण राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आपला ठाण्यातील बाणा विधानसभेच्या पायऱ्यावर दाखवून दिला. त्यांनी नाना पटोले यांच्यासोबत बोलताना सहजपणे बोलून गेले की डोक्याच्या वर जर का कोणी चाललं असेल आणि लिमिट क्रॉस जर का कोणी करत असेल तर मी त्याचा करेक्ट कार्यक्रम करत असतो. आता त्यांना नेमकं कुणाला हा इशारा द्यायचा होता हे मुख्यमंत्री नाना पटोले आणि इतरांना माहिती. पण एक गोष्ट नक्की आहे की सरकारनं आता जरांगे पाटील यांचं आंदोलन अतिशय गांभीर्यानं घेतलंय. जरांगे पाटील यांच्या सभा ज्या पहाटे तीन तीन वाजेपर्यंत झाल्या त्याला परवानगी होती का? रस्त्यावर हजारो लाखो लोक एकत्र केले गेले, त्या ठिकाणी जमावबंदीच्या आदेशाचं उल्लंघन केलं गेलं. मग या प्रकरणात देखील जरांगेंना दोषी धरलं जाणार का? जरांगेंमुळं, त्यांच्या एका आवाहनामुळं राज्यामध्ये अनेक ठिकाणी रास्ता रोको झाले असतील, अनेक ठिकाणी बसची तोडफोड झाली असेल, अनेक ठिकाणी जाळपोळीच्या घटना घडल्या असतील. यामध्ये देखील जरांगेंची चौकशी होणार का? बीड जिल्ह्यातील शिरूर आणि अमळनेर पोलीस ठाण्यात ज्याप्रमाणे रास्ता रोको केल्यामुळं आंदो आंदोलकांसहित जरांगे पाटलांवर देखील गुन्हे दाखल झाले, तसे राज्याच्या इतर ठिकाणी देखील दाखल होणार का? या एक ना अनेक प्रश्नांची उत्तरं आता एस I टीमधून समोर येणार आहेत. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की पहिल्यापासून असं बोललं जातंय, म्हणजे अगदी दबक्या आवाजात बोललं जातंय की देवेंद्र फडणवीस हे दोन हजार चौदाला मुख्यमंत्री झाल्यापासून ते दोन हजार चोवीस पर्यंत त्यांना टार्गेट करण्याची एकही संधी शरद पवारांनी सोडलेली नाही. मग उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्रीपदी बसवणं असेल किंवा इतरही अनेक गोष्टी त्यांनी केल्या, मात्र काहीही केल्यानंतर फडणवीस हे काही हार मानत नाहीत हे लक्षात आल्यानंतर पवार आणि त्यांच्या सगळ्या ग्रुपनं जरांगे पाटलांना हवा दिली आणि जरांगे पाटलांच्या माध्यमातून या आंदोलनाचा भडका महाराष्ट्रात भडकवला गेला असं देखील बोललं जात आहे. राज्याचे माजी आरोग्यमंत्री राजेश टोपे यांचंही नाव या सगळ्या प्रकरणामध्ये घेतलं जात आहे, थेटपणे नाव घेतलं जात आहे. आता एस आय टीमध्ये त्या देखील मुद्द्याचा खुलासा होणार का हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं की हातातोंडाशी आलेलं यश, हातातोंडाशी आलेला घास हा जरांगे पाटलांच्या आतताईपणामुळंच, जरांगे पाटलांच्या नको त्या भाषेमुळं, जरांगे पाटलांच्या अति उग्र भाषेमुळं, अतिशय उर्मट भाषेमुळं तो लांब गेलाय. म्हणजे राज्याचा मुख्यमंत्री हा जरांगे पाटलांच्या भेटीला त्यांच्या गावात येतो हे जरांगे पाटलांचं आणि मराठा समाजाचं खूप मोठं यश होतं. खरोखर तर वाशीमध्ये जेव्हा मुख्यमंत्री आणि जरांगे पाटील यांची भेट झाली तेव्हाच जरांगे पाटलांनी सामंजस्याची भूमिका घेतली असती तर निश्चितपणे समाजाच्या पदरात काहीतरी आणखीन चांगलं पडलं असतं. पण त्यांना सुपारी ज्यांनी दिली होती त्या सुपारी देणाऱ्यांनी त्यांना शेवटपर्यंत सुपारी वाजवली नाही तर काही मिळणार नाही कदाचित असं सांगितलेलं असावं आणि त्याच्यामुळं शेवटी जरांगे पाटलांनी पुन्हा एकदा उपोषणाचं अस्त्र उगारलं. आणि त्या दरम्यान जेव्हा त्यांच्याच आजूबाजूचे लोक, त्यांच्यासोबतचे सहकारी हे त्यांचं खरं रूप माध्यमांसमोर मांडू लागली, समाजासमोर मांडू लागली, त्याचा राग अनावर झाला जरांगे पाटलांना आणि जरांगे पाटलांनी फडणवीसांची आईमाई उद्धरली. तिथं जरांगे पाटील चुकले, जरांगे पाटलांचा तोल गेला आणि हे आंदोलन भरकटलं. म्हणजे सरकार एकीकडं तुमच्या सगळ्या मागण्यांच्या बाबतीत पॉझिटिव्ह असताना सरकार दहा दहा वेळेस अधिसूचना काढून त्याचे ड्राफ्ट तयार करून तुमच्या दारात येऊन तुमच्याबरोबर दोन दोन चार चार तास बसून सगळ्या गोष्टी कन्व्हिन्स करत असताना, तुमची मनधरणी करत असताना, तुमच्या नागदुऱ्या काढत असताना तुम्ही जर का अशा मस्तवाल भाषेत आणि मस्तवाल प्रकारे जर का सरकारला चॅलेंज करणार असाल तर जरांगे पाटलांनी एक गोष्ट कायम लक्षात ठेवली पाहिजे की शेवटी ते सरकार आहे, सरकार पुढं किंवा सत्तेपुढं शहाणपण चालत नाही. त्यामुळे जरांगे पाटील जे काही बोलले ना त्याचा त्यांना पश्चाताप आज तरी दिसत नाहीये. पण एक गोष्ट नक्की आहे की त्यांच्यामुळं किंवा त्यांच्या भाषे, त्यांच्या एकंदर नेतृत्वामुळं समाज एकवटला होता, पण तोच समाज आता त्यांच्या विरोधात जर का उभा राहिलेला दिसला तर आश्चर्य वाटायला नको, हे निश्चित. आणि त्यामुळं या सगळ्याचा शेवट एकच आहे की आता सरकारनं हे प्रकरण, जरांगे प्रकरण अतिशय गांभीर्यानं घेतल्याचं दिसतंय. त्यामुळं एस आय टीची स्थापना झाल्यानंतर या प्रकरणातील खरे चेहरे, जरांगे पाटलांच्या पाठीशी असलेले खरे चेहरे समोर येणार आहेत. हे चेहरे समोर आल्यानंतर त्यावर देखील आपण भाष्य करणार आहोत. तोपर्यंत न्यूज अँड व्ह्यूजचे व्हिडिओ आवडत असल्यास लाईक करायला, शेअर करायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
धन्यवाद.